केंद्र शासन पुरस्कृत उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रम सन 2022-23 ते सन 2026-27 या कालावधीत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राबविण्यात येत असून ठाणे जिल्ह्यातील 15 वर्ष आणि त्याहून अधिक वयोगटातील निरक्षर व्यक्तीमध्ये पायाभूत साक्षरता, वाचन, लेखन व संख्याज्ञान विकसित करून त्या व्यक्तींमध्ये महत्त्वपूर्ण जीवन कौशल्य विकसित करण्याच्या दृष्टीने नोंदणी झालेल्या असाक्षरांची सन 2024-25मधील पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने केंद्र शासनाच्या निर्देशानुसार परीक्षा घेण्यात आली. ठाणे जिल्ह्यात परीक्षा केंद्रांची संख्या 2365 होती. तसेच परीक्षेस बसलेल्या असाक्षर महिला 20,219 तर पुरुष 5757 असे एकूण 25,976 असाक्षर परीक्षार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. यावेळी परीक्षा केंद्रांवर परीक्षेकरिता उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना ओवाळून गुलाबपुष्प व गोड खाऊ देऊन सुंदर रांगोळी रेखाटून स्वागत करण्यात आले. सर्व परीक्षा केंद्रांवर आनंददायी व उत्साही वातावरणात परीक्षा पार पडली. ठाणे जिल्हा नियामक परिषदेचे अध्यक्ष जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व जिल्हा कार्यकारी समितीचे अध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षेचे नियोजन करण्यात आले होते. परीक्षा कामकाजाची पाहणी करण्यासाठी केंद्र शासनातर्फे गगनकुमार कामत यांची ठाणे जिल्ह्यासाठी निरीक्षक म्हणून विशेष नियुक्ती करण्यात आली होती. गगनकुमार कामत यांनी परीक्षा कालावधीत दरम्यान परीक्षा भाईंदर मनपा आणि ठाणे मनपा येथील निवडक परीक्षा केंद्रांना भेट देऊन नवसाक्षरांच्या सहभागाबाबत समाधान व्यक्त केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.